तर मित्रांनो,
भावा आणि बहिणींनो,
पहिलोच ब्लॉग हा, तर मला आमतो हसता, तसा काय विषय नाही. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. AB चॅनलवर या, माझे सबस्क्राईब करा. AB blog या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करतोय. तर आज आमचं ह्यो पहिलो पहिलो ब्लॉग हा, तर नक्की सपोर्ट करा आणि लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करू विसरा नका की आमचो ह्यो ब्लॉग कसो झालो, शूट करू किंवा आम्ही बोला मिला काय चुकलं मिकला तर म्हणजे असं सांगा कमेंट करून, नक्की आम्ही काहीतरी त्याच्यावर सुधारणा करू. आणि बघा तुम्ही. आणि काय सांगू शकते सर्वेश?
पाऊस खूप हा.
तर सांगायचं याकच होता की जंगलात जाताना असे एकटे फिरा नका. आमका हे सगळे रस्ते मिस्ते माहीत आहोत म्हणून आम्ही फिरतो. तर
वाईल्ड.
असं आमचं ह्या फाटकडे मस्त जंगल हा, म्हणजे अर्ध्या एक किलोमीटरवर असा. तर आम्ही आता गाली आहे म्हणजेच कंदमुळे हे बघू गेलो गावतात काय, गावले तर तुमका नक्कीच दाखवतंय. आणि तुम्ही काय म्हणतायत या नक्की कमेंटमध्ये सांगा.
तुझी माई छत्री घे, तुझी छत्री घे.
तर शत्र्याक सुद्धा भांडणार ह्यो शाप कंजूस हा. तुम्ही बघले असता माझ्या इंस्टाला असता तो रील्स, त्याका फॉलो करा. पोरगो बरो हा, फक्त कांडर हा. रेडे, वाघ वगैरे बिबटं बिबटं असतात, पण आम्ही जरा तुमच्यासाठी आम्ही खूपच.
हे तुम्ही पक्षी बघलात, आता पक्षी बघा, आता तो पक्षी.
ह्यो पक्षी बघा, ह्यो तुमका पक्षी गमलो तर तुम्ही परत उचलू नका.
उकलू नका.
हैसर काढलेला ना त्यांनी, तर आता काय हैसर काय दिसणार नाही, आपण बघता तो.
आता शटाच दिसणार नाही सर.
सर अश्लील शब्द घालता तुम्ही, जरा एका इग्नोर करा. तर बघू शकता तुम्ही कसं पाय मी घालतो, असे पाय घालू नका तुम्ही, जनावर असू शकता. तर असा घेता माका, पण आम्ही सिरियसली ब्लॉग करतलो हे नक्की. तर भेटला तर नक्कीच दाखवते तुमका. तोपर्यंत आता शोधतो जरा, कष्ट आहोत. तुम्ही पण तुमच्या जंगलात बिंगलात जाया, काहीतरी गावतले, असं काहीतरी करा कोकणात राहा. आम्ही असे फिरा होतो गाली शोधू, पण त्या आमका आमका भेडसा दिसली. भेडसा म्हणजे भेडसं, बरोबर मरे. तर हे बघा, एका म्हणतात भेडसा. तर ही खाऊ कायच हरकत नाही. आणि पावसाची जरा कमी खाय, किडे मिकडे असू शकतात, काळजी घ्या तुमची, सध्या आजार चालू आहोत. तर कंद आम्ही या शोधू गेलो गाली, तर आमका ती भेडसा दिसली, तर तुमका दाखयले. आता आम्ही इलो दुसऱ्या जाग्यार, थंय आमका गावाक नाही.
तर बघूया गावता का, तुमका नक्कीच दाखवचो प्रयत्न करीन मी. और आता 1 2 3 तास झाले आमका काय गावना नाही. असे काची मिची असतले जंगलात, तुम्ही सावकाश चला. खंय खंय गावलं गावला?
हे बघ, हे बघ दोन, ते बघ दोन, ती दोन झाडं दिसली.
हे बघा, एका गालियेचे ह्या म्हणतात, अशी झाडं असली तर गाली.
ह्या बघ आता, ह्या बघ आता, ह्या बघ आता झाडा, ह्या बघ दिसला.
हे बघा, ह्या बघा असं असतं.
ह्या बघ.
तर बऱ्याच वेळानंतर आमका यश भेटला.
हो.
तर आता त्याचा काढू या अय्या का.
ह्या बघ, ह्या.
अशी जर अशी पानं असली तर तुम्ही त्या काढू शकता आणि खाऊ शकता.
खाऊक शकतात कंदमूळ एकदम कॅल्शियम, एकदम प्रोटीन तुमका मेळटला, तुमच्या अंगात आळस येऊचो ना.
एकदम ह्याच्या का सगळी माहिती आहे.
एक नंबर भारी.
<clears throat> यश मिळालं आमका. अर्धो एक तास झालोच आमका, शोध शोधा शोध होती आमची. तर हैसर या आणि हडे 2-3 आहोत तर जमला. तुमका दाखवूक म्हणान इल्लो आम्ही. तर बघू शकता तुम्ही मेहनत घेता पोरगो. बघा तुम्ही कसं करता तो. अशी पानं असतली.
हे बघ. खूप झाड आहे बघा, हे एक झाडा, हे बघा केदा झाडा, हे बघा. एका जागेत बघल्यात ना तुमका 7-8 तरी दिसाकच होय. चाली तर आता मी खूप होत आहे एकदा.
पूर्ण फॅमिलीच असता त्यांची आजूबाजू, एका जागेवर नसता, जरा एका पावलावर दोन पावलावर असता.
हे बघा दिसता मग तुमका. अरे बाबा, हे बघा अरे बाबा
बघा.
बटाट्यासारखं, बटाट्यासारखे असतं, सेम बटाट्यासारखे बघा.
तर कोकणात राहून हीच मजा. ज्यांका शहरात मी कामा बिमाक गेले त्यांका ह्याच सांगायचा की कोकणात तुम्ही काहीतरी करा, असले कंदमुळं खाऊन मिळून जाड जाया.
हे बघा, बघा बघलात, हे बघा बटाटो असं झाड आहे त्याचा आणि असं त्याका मूळ असतं, सेम बटाटो.
बघा तर असं असतं. तुमच्याकडे काय म्हणतात एका ह्या नक्की कमेंटमध्ये सांगा.
आता आम्ही दुसरा पोकरतोय बघ, ह्याच्यात केदो आहोत. आता एक तुम्ही काढलाय हो बघा, अशा प्रकारे येतात
सेम बटाट्या भाषेन असता आणि असं झाड असतं. झाड दाखव.
झाड आहे बघा, असं असतं पान,
तर बघू शकता तुम्ही,
खाऊ अगदी मस्त लागता आणि टेस्टी.
शकता असे आम्ही 3 काढले. आता आम्ही त्यांना धुवूक जातो.
आम्ही 3 काढले, बाकीचे लहान होते त्याच्यामुळे आम्ही काढूक ना, कारण लहान खाऊक मजा येणार नाही, मोठे खाऊक मजा येतात.
तर आम्ही आता ते मस्त धुवून मिळून बरे हा काय खाशात. तर आता आम्ही बघतो पाणी खंय गावता काय. पाणी ह्या आमका बराच लांब ह्या बघ मध्ये ह्या सर कितक्या. तर असा असा भाईयाच्या दर्शन आम्ही गेलो.
क्लीन पाणी.
क्लीन क्लीन पाणी आहे म्हणता तो. तर क्लीन पाण्याकडे जाऊया.
क्लीन पाणी खरीच मजा येता.
बघू शकता किती पाणी क्लीन आता.
आणि त्याच्यात एक मासो हा. त्याच्यामुळे किती क्लीन आता बघा.
म्हणजे कोकणात तुम्ही खंय कोपऱ्यात काना कोपऱ्यात गेलात तरी तुमका मासो दिसतलो. आणि वाडीत होता. पाऊस गेलेला मस्तपैकी. पावसात एक मजा जा. आणि ह्यात तुमका असा झाड असताना त्याचा बघा असा अशी पानं असतात त्याची. तर तुमच्या पण कुठच्या पण भागात म्हणजे असा असता. तर बघा आणि काय म्हणतात तुम्ही तर सांगा कमेंटमध्ये. तो कसं धुता तो असे स्वच्छ धुवे, नाहीतर डायरेक्ट खायचा तर कडू लागू शकता.
त्याची काय डायरेक्ट माती घेतली खोडू लागायचं नाही.
तर मी काय सांगलं, ह्यानी सांगला तर ऐका, डायरेक्ट खाल्लं तर माती येतली. ह्या सगळ्यांका होता नॉर्मल हा.
झाड दाखवा मारता आतमध्ये.
झाड दाखवलं. तर तुमच्यासाठी मी इतक्या जरा कष्ट घेतलं, तर तुम्ही आता आमका लाईक करा आणि शेअर करा नक्कीच. पहिलो पहिलो ब्लॉग आमचो, तर शेअर केलात तर माझ्या काहीतरी सबस्क्रायबर वाढतले किंवा व्ह्यू येतले जास्त. तर नक्की तुमच्या एका शेअरने खूपच मदत होऊन जाईल. तर बघा कसं साफ करतात तो. तर नख त्यांनी स्पेशल वाढलेला त्याच्यासाठी, बघू शकता तुम्ही.
मोठ्या घालू नको, डाव्या हाती झाड.
डाव्या हाताचा आपण तो स्वच्छ.
कंटाळा बाहेर तोच तसोच.
तर आम्ही इल्लो कंदमुळेत काढू, तर ह्यो आमका गावलो आमचोच भाव फंटा, त्यांनी पण दोन काढल्यान, बघू शकता तुम्ही.
त्यांनी दोन काढल्या.
तर हेकाच काय म्हणतात रे, गाली आहे.
गाली आहे. It's called to गाली आहे.
तर तुम्ही काय म्हणतात तेका तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे बघा आम्ही असे बसलेलो असे जबरदस्त एकदम.
हा हल्ली आहे हल्ली.
जिमा मिमाक जाया जरा असे खाऊन एकदम भारी लागतात. तर चला मग सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवून विसरा नाही काय. कमेंट नक्की करा का तुम्ही काय म्हणतात ता.